बातमी अहिल्यानगरमधून आहे. कोरोना तो काळ जरी आठवला तरी अंगावर शहारे येतात आणि याच कोरोना काळात अहिल्यानगरमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. दोन हजार वीस मध्ये Babanrao Khokrale यांचा मृत्यू झाला, मात्र आजपर्यंत बबनरावांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना मिळू शकलेला नाहीये. त्यांच्या मृतदेहासोबत नेमकं काय घडलं ते सुद्धा माहीत नाहीये आणि बबनरावांना कोरोना झालेला नसतानाही त्यांचे खोटे कोरोना रिपोर्ट देण्यात आले, त्यांच्यावर बोगस उपचार केले आणि त्यांच्या अवयवाची तस्करी केली असे धक्कादायक आरोप त्यांच्या मुलानं केलेले आहेत. त्यासाठी न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्यात आली आणि आता अखेर पाच वर्षांनी न्यायालयानं अहिल्यानगरमधल्या सहा प्रतिष्ठित डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. पाहूयात नेमका हा सगळा प्रकार काय आहे.
कोरोनाचे खोटे रिपोर्ट दिले, मृतदेह सुद्धा गायब केला. डॉक्टरांवर अवयव तस्करीचा आरोप आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर पाच वर्षांनी सहा डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फोटोत दिसणारे हे आहेत Babanrao Khokrale. यांच्यासोबत काय घडलंय हे ऐकून तुम्ही अक्षरशः हादरून जाल. बबनराव खोकराळेंचं नेमकं काय झालं हे आज तागायत त्यांच्या कुटुंबियांना माहीतच नाहीये. कारण बबनरावांचे कोरोनाचे खोटे रिपोर्ट दाखवून त्यांच्यावर कोरोनाचे उपचार केले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर मृतदेह सुद्धा कुटुंबियांच्या ताब्यात मिळाला नाही. या प्रकरणी बबनरावांचा मुलगा अशोक खोकराळेंनी गेली पाच वर्ष न्यायालयीन लढा लढला. अखेर पाच वर्षांनी न्यायालयानं या प्रकरणी सहा डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. एकोणऐंशी वर्षांच्या बबनराव खोकराळेंना तेरा ऑगस्ट दोन हजार वीस ला अहिल्यानगरच्या न्यूक्लियस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. बबनराव खोकराळेंना कोरोना झाला नसतानाही त्यांना कोरोना झाल्याचे खोटे रिपोर्ट्स तयार करण्यात आले. खोकराळेंना गरज नसताना पाच रेमडेसिवीर इंजेक्शन दिली. या बोगस उपचारांसाठी तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजारांची वसुली करण्यात आली. खोकराळेंचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबाला माहिती देण्यात आली नाही. अवयवांची तस्करी करण्यात आली आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावली असा आरोप आहे.
तेरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी मी माझ्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. अं, तिथे डॉक्टर बहुरूपी अं, आणि डॉक्टर बोरकर आणि त्यांच्या टीमने त्यांच्यावर सगळी ट्रीटमेंट केली, पण कोरोना नसताना त्यांनी त्याच्यावरती माझ्या वडिलांच्यावरती ट्रीटमेंट केली. आता मी त्यांना सांगितलं की माझ्या वडिलांना कोरोना नसताना तुम्ही कोरोनाची ट्रीटमेंट का दिली, तर त्याच्यासाठी त्यांनी आर टी पी सी आरचे रिपोर्ट बोगस बनवले. ट्रीटमेंटमध्ये पूर्ण त्यांनी चुकी केली. माझ्या वडिलांचा मृत्यू कधी झाला, कुठली ट्रीटमेंट दिली, आम्हाला कधी सांगितलं गेलं नाही. माझ्या वडिलांची बॉडी पण अंत्यविधी केला का नाही माहीत नाही. माझे वडील एक्सपायर झाले का आजही मला माहीत नाही. त्यांनी बॉडी परस्पर पाठवली की काय केली माहीत नाही, आम्हाला सांगितलंच गेलं नाही.
या प्रकरणी अशोक खोकराळे यांनी दोन हजार बावीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली.
चार वर्षांच्या न्यायालयीन सुनावणीनंतर न्यायालयानं सहा डॉक्टरांविरोधात गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार तोफखाना पोलिसांनी doctor Gopal Bahurupi, doctor Sudhir Borkar, doctor Mukund Tandale, doctor Akshaydeep Zaware Patil, doctor Sachin Pandule आणि डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलच्या लॅबचे डॉक्टर या सहा डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चुकीच्या पद्धतीनं डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याचं डॉक्टर संघटनेचं म्हणणं आहे. येत्या पंधरा दिवसात गुन्हे मागे घेण्यात आले नाहीत तर बेमुदत बंदचा इशारा डॉक्टरांनी दिलाय. खोकराळे यांचा मृतदेह गायब कसा झाला यावर डॉक्टरांचं म्हणणं आहे, त्यावेळी तशीच पद्धत होती.
त्या त्यांनी जे म्हटलंय की बॉडी त्यांनी दिलेली नाही, तर तेव्हा जे स्ट्रिक्ट गाईडलाईन्स होत्या, जी आर होता की आम्हाला नातेवाईकांना सुद्धा बॉडी द्यायची परमिशन नव्हती. ती पहिले सिव्हिलला जायची आणि तिथून ती कॉर्पोरेशनमध्ये जायची आणि कॉर्पोरेशनचे लोक त्याचा मग अग्निसंस्कार करायचा. इव्हन नातेवाईकांना अमरधाममध्ये यायची सुद्धा परमिशन नव्हती. तर आम्ही जे होतं पूर्ण ज्या गाईडलाईन्स होत्या त्याच्याप्रमाणे आम्ही केलेले आहे.
Babanrao Khokrale यांच्याबद्दल डॉक्टरांनी तीन वेगवेगळी डेथ सर्टिफिकेट दिल्याचा आरोप आहे. तसंच डॉक्टरांनी अवयवांची तस्करी केल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय.
माझ्या वडिलांचे वेगवेगळे तीन मृत्यूचे सर्टिफिकेट त्या डॉक्टरनी इश्यू केले. माझे वडील सतरा तारखेला संध्याकाळी एक्सपायर झाले असं त्यांचं डॉक्टरांचं सर्टिफिकेट आहे. अठरा तारखेला सकाळी साडेआठ वाजता एक्सपायर झालेत माझे वडील असं त्यांचं सर्टिफिकेट आहे. त्या डॉक्टरांचं, डॉक्टर गोपाळ बहुरूपीचं, त्याच डॉक्टरचं दुपारी बा अठरा तारखेला ऑगस्ट दोन हजार वीस रोजी बारा वाजता पण मृत्यू आहे. असे वेगवेगळे मृत्यूचे त्यांचे सर्टिफिकेट आहेत.
अवयवांच्या तस्करीचे आरोप मात्र डॉक्टरांनी फेटाळले.
त्याच्यानंतर यांनी कॉन्स्पिरसीसाठी एक गुन्हा दाखल केलेला आहे. परत जे अवयवाची तस्करी आहे त्याचा त्यांनी एक त्याच्यासाठी एक गुन्हा लावलेला लावलेला आहे. तर मला हे सांगायचं आहे, अवयवाची तस्करी आणि ते अवयव दुसऱ्यांना ट्रान्सप्लांट करायचं हे काही शक्य नाही, कारण त्या काळात भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात ट्रान्सप्लांट सर्जरी बंद होत्या. एक तर ही पहिली गोष्ट.
हे प्रकरण उजेडात आल्यावर ठाकरेंची शिवसेना ही आक्रमक झाली. संबंधित डॉक्टरांवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी शिवसैनिकांची मागणी आहे.
आज एस पी साहेबांना जे निवेदन दिले त्यात मागणी अशी की जे हे डॉक्टर लोकांवर गुन्हे दाखल झाले याच्या संदर्भात त्यांना लवकरात लवकर अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी. आणि आता आयुक्तांना मागणी करणार की यांचे हॉस्पिटल त्वरित बॉम्बे नर्सिंग ऍक्ट खाली सील करावे, ही आमचे दोन प्रमुख मागणी आहेत.
सध्या पोलिसांनी या डॉक्टरांवर गुन्हा दाखल केला आहे. पुढचा तपास पोलीस उपअधीक्षक दिलीप टिपसे करतायत.
अहिल्यानगर शहरातील ठाकरे गट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांनी देखील शिव पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली. या सहा डॉक्टरांवरती कारवाई कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. दरम्यान डॉक्टरांचं शिष्टमंडळ पोलीस अधीक्षकांना भेटल्यानंतर अहिल्यानगर शहर ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने देखील पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन डॉक्टर दोषी असलेल्या डॉक्टरांवरती कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आता पोलीस प्रशासन डॉक्टरांवर काय कारवाई करतं हे पाहणं येत्या काळामध्ये महत्वाचं ठरणार आहे. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.